नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Agnipankh Classes Murud. विद्यार्थ्यांनो, जानेवारी दोन हजार पंचवीस व फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये ज्या आपल्या स्कॉलरशिप मंथन आणि नवोदयचे प्रश्नपत्रिका किंवा एक्झाम्स होणार आहेत, या एक्झामसाठी उपयुक्त असलेले समानार्थी शब्द असतील, विरुद्धार्थी शब्द असतील, एकाच अर्थाचे एकाच शब्दाचे भिन्न अर्थ होत असलेले शब्द असतील, तर अशा शब्दांचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जे विद्यार्थी या परीक्षेचा अभ्यास करत आहेत अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाही. तर विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आज आपण आपल्या या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आज मी तुमच्यासाठी समानार्थी शब्द असलेला व्हिडिओ घेऊन आलेला आहे. विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला समानार्थी म्हणजे एकाच अर्थाचे किंवा एकाच शब्दाचे अनेक अर्थ असलेला, परंतु त्याच त्याचा अर्थ बदलत नाही, फक्त शब्द बदलतो, म्हणजेच समानार्थी शब्द असतो. बरोबर आहे की त्या वाक्याचा जो अर्थ असतो तो बदलत नाही, फक्त त्याच अर्थाचा दुसरा एक शब्द असतो, त्याला समानार्थी शब्द असं म्हटलं जातं. बऱ्याच वेळेला आपण दैनंदिन जीवनामध्ये काही शब्दांचा समावेश करतो, पण आपल्याला काही नवीन शब्द असतात जे माहितीच नसतात आणि नेमके तेच आपल्या उतारामध्ये येतात आणि आपल्या सतत सततच्या वापरामध्ये ते शब्द असतात, परंतु समानार्थी शब्द माहीत नसल्यामुळे आपण तो मार्क गमावून बसतो आणि मग आपला स्कोअर परत कमी व्हायला लागतो. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण बघूयात की हे समानार्थी शब्द नेमके काय आहेत ते बघूयात. आज पहिला शब्द काय आहे? अभिनेता. अभिनेता म्हणजे काय? नट, नायक. विद्यार्थ्यांनो, जो की कुठल्या पात्रात किंवा कुठल्या का म्हणजे एखादं पात्र जर तो निभावत असेल तर तो अभिनेता असतो, नट असतो, ठीक आहे, नायक असतो. त्याच्यानंतरचा शब्द आहे अपराध. अपराध म्हणजे गुन्हा. एखादी गोष्ट आपल्याकडून घडली, अपराध घडला तर त्याला दुसरी गोष्ट आहे, समानार्थी शब्द आहे, तो म्हणजे आहे गुन्हा. त्याच्यानंतरचा आहे अत्याचार, अन्याय आणि जुलूम. अत्याचार म्हणजे दुसऱ्यावर विनाकारण कुठल्या तरी गोष्टीचं वर्चस्व गाजवणे, अत्याचार करणे म्हणजेच त्याला त्याच्या मनाच्या विरुद्ध सगळं करायला लावणे म्हणजे त्याला त्याच्यावर अत्याचार करणे, अन्याय करणे, जुलूम करणे, हम्म गुलामगिरी. आणि हे सगळं सहन करणारा व्यक्ती जो असतो त्याला गुलाम असं म्हटलं जातं. त्याच्यानंतरचा शब्द आहे अचल, म्हणजे चालू नसलेला, एकदम स्थिर, शांत, जसं पर्वताला सुद्धा अचल म्हटलं जातं. हम्म अचल म्हणजे काय? स्थिर, शांत आणि पर्वत. त्याच्यानंतर आहे अपाय. अपाय म्हणजे त्रास आणि इजा. अपाय घडला, त्रास झाला, इजा झाली म्हणजे अपाय झाला, ठीक आहे. अमृत. अमृत पियुष, सुधा, संजीवनी. अमृत सगळ्यालाच माहिती आहे, आपल्याला फक्त अमृताचा एकच शब्द माहिती आहे विद्यार्थ्यांनो. पियुष, सुधा आणि संजीवनी हे शब्द बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नसणार आहेत, त्याच्यामुळं पियुष, सुधा, संजीवनी हे अमृत या शब्दाचे समानार्थी आहेत शब्द. अवर्षण म्हणजे दुष्काळ. दुष्काळ म्हणजे पाऊस न पडणे. अवर्षण म्हणजे काय? दुष्काळ, पाऊस न पडणे, पूर्ण रखरखतं ऊन, झाडांचं, गुरांचं, माणसांचं पाण्याअभावी होणारं नुकसान, अवर्षण म्हटलं जातं त्याला, दुष्काळ म्हटला जातो.
अविरत म्हणजे सतत किंवा अखंड, कधीही न संपलेले, सतत चालू असलेले म्हणजे अविरत. अविरत, आईची माया कशी असते? अविरत असते, ती कधीच संपत नाही, म्हणजे अखंडपणे चालू असते. तिचा श्वास आहे तोपर्यंत ती माया चालू असते, सतत चालू असते, अखंड चालू असते, म्हणजे कशी? अविरत. सतत अखंड आपण ओळखू शकतो, पण अविरत हा शब्द आला तर आपण कन्फ्यूज मध्ये जाऊ शकतो. अनर्थ म्हणजे अरिष्ट किंवा संकट किंवा एखादी वाईट गोष्ट घडली म्हणजे अनर्थ घडला. ठीक आहे, अनर्थ म्हणजे काय? अहंक अरिष्ट किंवा संकट. त्याच्यानंतरचा आहे अहंकार. अहंकार म्हणजे काय? गर्व. गर्व किंवा घमंड. एखाद्याला एखाद्या वस्तूचा, गोष्टीचा, आपल्याकडे असणाऱ्या काही टॅलेंटचा खूप गर्व असतो, म्हणजे अहंकार असतो. त्याने त्या गर्वाला धरून बाकीच्या इतर माणसाला नेहमी कमी समजत असतो. तर हा जो माणसाचा स्वभाव आहे त्या स्वभावाला गर्व असं म्हटलं जातं, घमेंड असं म्हटलं जातं. ठीक आहे, अहंकार हम्म जो की सगळ्या माणसाचा खूप मोठा शत्रू आहे. त्याच्यानंतरचा शब्द आहे आरसा. आरसा म्हणजे दर्पण. आता दर्पण, आरसा हे आपण म्हणजे बऱ्याच घरामध्ये जुने आजी आजोबा वगैरे जे जुने लोक राहतात ते आरसाला आरसा म्हणत नाहीत, ते दर्पणच म्हणतात. ठीक आहे. त्याच्यानंतर आयुष्य. आयुष्य जीवन, साधा शब्द आहे आणि एकदम लक्षात राहण्यासारखा सुद्धा आहे. आश्चर्य. आश्चर्य म्हणजे काय? नवल. एखाद्या गोष्टीचं नवल वाटतं, नवल वाटतं म्हणजे काय? आश्चर्य वाटायला लागतं आपल्याला. आणि त्याचाच दुसरा शब्द आहे अचंबा. नवल, आश्चर्य हे आपल्या रेग्युलर यूज मधले शब्द आहेत, पण अचंबा हा शब्द आपल्यासाठी नवीन आलेला आहे. त्याच्यानंतर आज्ञा. आज्ञा म्हणजे काय? आदेश. एखाद्याला सांगितलेलं काम, दिलेली आज्ञा किंवा हुकूम. थोडक्यात एखाद्याला आपण जर एखादं काम सांगितलं हक्काने तर तो ते करतो, म्हणजे काय करतो? तो आज्ञा पाळतो. ठीक आहे, आदेश आपण जो देतो तो काय असतो मग? आदेश असतो किंवा हुकूम असतो. आपत्ती. आपत्ती म्हणजे काय? संकट. आपत्ती म्हणजे काय? संकट. विद्यार्थ्यांना अनर्थ म्हणजे सुद्धा अरिष्ट, संकट, तर आपत्ती हा सुद्धा याचाच समानार्थी शब्द आहे, हे लक्षात ठेवायचं. आपत्ती म्हणजे सुद्धा असाच एक समानार्थी शब्द आहे. आसन. आसन म्हणजे काय? बैठक. बघा आपण घरामध्ये सुद्धा आसन म्हणतो, एक छोटासा तुकडा असतो बसण्यासाठी आपल्याला केलेला, त्याला आपण आसन म्हटलं म्हणतो. तर ते काय असतं? एक बैठकीचा कपडा असतो किंवा चटई असते. ठीक आहे, त्याला आसन असं म्हटलं जातं. आस म्हणजे इच्छा, मनीषा. आता मनीषा आपल्याकडे काय आहे माहिती का? नेहमी आपण एका मुलीचं नाव घेऊन बोलतो की मनीषा. मनीषा या शब्दाचा अर्थ होतो विद्यार्थ्यांनो इच्छा, एखाद्या गोष्टीबद्दल आपल्या मनात असलेली उत्कट इच्छा म्हणजेच मनीषा किंवा आस असं म्हटलं जातं. आसक्ती म्हणजे लोभ किंवा हव्यास, एखाद्या गोष्टीविषयी आपल्या मनात असलेलं प्रेम किंवा त्या व्यक्तीला किंवा त्या वस्तूला आपला पोटी हव्यास असतो. ठीक आहे, म्हणजे काय असतं आपल्याला तर आसक्ती असते त्याच्याबद्दल, ओढ असते, म्हणजेच काय असतं? लोभ असतो, लोभ किंवा हव्यास असतो. हम्म आसक्ती. अंग. अंग म्हणजे शरीर, तनू, काया आणि देह. याच्यामध्ये आपल्याला अंग तर शरीर माहिती आहे, देह माहिती आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना तनू पण माहिती असेल, पण काया, काया हा शब्द नवीन वाटतो जरा, पण काया, तनू, देह, शरीर आणि अंग हे सगळे एकाच अर्थाचे शब्द आहेत. त्याच्यानंतर अंत. अंत म्हणजे शेवट, the end म्हणजेच काय असतो? अंत असतो, शेवट असतो, त्याला अंत असं म्हटलं जातं. आणि अंतचा एकच समानार्थी शब्द आहे तो म्हणजे शेवट.
बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचा शब्द काय आहे तो तो आहे अंतरिक्ष म्हणजे अवकाश. अंतरिक्ष, अंतराळ, अवकाश. ठीक आहे, या संदर्भाने हा शब्द आहे. त्याच्यानंतर आहे इहलोक. इहलोक म्हणजे काय? मृत्यूलोक. मृत्यूलोक म्हणजे ही आपली जी पृथ्वी आहे याला इहलोक असं म्हटलं जातं, म्हणजेच मृत्यूलोक, जिथं की माणसं जी वस्तू जन्माला आलेली आहे ती वस्तू मरणार आहे. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचा शब्द काय आहे तो तो आहे अंतरिक्ष म्हणजे अवकाश. अंतरिक्ष, अंतराळ, अवकाश. ठीक आहे, या संदर्भाने हा शब्द आहे. त्याच्यानंतर आहे इहलोक. इहलोक म्हणजे काय? मृत्यूलोक. मृत्यूलोक म्हणजे ही आपली जी पृथ्वी आहे याला इहलोक असं म्हटलं जातं, म्हणजेच मृत्यूलोक, जिथं की माणसं जी वस्तू जन्माला आलेली आहे ती वस्तू मरणार आहे हे निश्चित आहे. त्याच्यानंतरचा आहे इशारा. इशारा म्हणजे काय? सूचना किंवा खून. एखाद्या गोष्टीची सूचना देणे किंवा एखाद्या गोष्टीसाठी इशारा करणे किंवा काहीतरी विशिष्ट अशी रचना करून ठेवणे म्हणजे इशारा करणे, खून करणे किंवा एखाद्या गोष्टीसाठी सूचना देणे. त्याच्यानंतर आहे इंद्र. इंद्र म्हणजे सुरेंद्र, देवेंद्र. इंद्र म्हणजे आपल्याला माहितीच आहे की आपण देवी देवतांच्या बाबतीमध्ये इंद्र देवाचं नाव घेतो, तर हा देव देवेंद्र जो आहे त्याला इंद्र असं पण म्हटलं जातं आणि सुरेंद्र असं सुद्धा म्हटलं जातं. त्याच्यानंतर उणीव. उणीव म्हणजे कमतरता. एखाद्या गोष्टीची उणीव आहे, कमतरता आहे, न्यून आहे, न्यूनता आहे म्हणजे ती कमी आहे आपल्यामध्ये. ठीक आहे, त्याला म्हणायचं न्यून, न्यूनता, कमतरता आणि उणीव. त्याच्यानंतर उपवन. उपवन म्हणजे काय? बगीचा, बाग, रोपवाटिका किंवा उद्यान. वाटिका म्हणजेच काय? जिथं बगीचा. आता बगीचामध्ये काय असतं सांगा? उपवन म्हणजे काय की जिथं सगळी झाडी वगैरे आहे असा भाग. ठीक आहे, त्यालाच बाग, उद्यान, वाटिका किंवा बगीचा असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर आहे उदर. उदर पोट, आपल्या शरीराचा एक भाग आहे. ठीक आहे, उदर म्हणजे काय? पोट. आणि उदास. उदासचा अर्थ आहे खिन्न किंवा दुःख, निराश, नाराज, या सगळ्या गोष्टी याला अनुसरून होतात. उदास, खिन्न बसलेला एखादा व्यक्ती असेल, दुःखात एखादा व्यक्ती असेल, कुठल्या तरी एखाद्या पीडित मनाने पीडित पिडलेला एखादा व्यक्ती असेल त्याला उदास किंवा खिन्न असं म्हटलं जातं. उत्कर्ष म्हणजे भरभराट. उत्कर्ष म्हणजे काय? भरभराट. जे झालंय, जे चांगलं झालंय त्याच्यापेक्षाही आणखीन जास्त भरभराट होण्यासाठी जो शब्द आहे तो आहे उत्कर्ष. बऱ्याच मुलांचं हे नाव असतं उत्कर्ष. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे उपद्रव. उपद्रव म्हणजे काय? त्रास किंवा छळ. विनाकारण एखाद्या गोष्टीला कुठल्या तरी गोष्टीवरून सतत त्रास देणं, टॉर्चर करणं, छळ करणं, हं म्हणजे काय उपद्रव. ऊर्जा. ऊर्जा शक्ती, ताकद. हम्म ऊर्जा, शक्ती, ताकद.
एकजूट, एकी, ऐक्य, एकता सगळे एकत्र आल्यानंतर एकी तयार होते, एकजूट तयार होते. एक काडी मोडणं शक्य असतं पण चार काड्या एकत्र मोडणं खूप कठीण असतं. त्यासाठी एकीचं बळ हे जास्त आहे असं म्हटलं जातं. एकी म्हणजे काय? एकी, एकजूट, ऐक्य, एकता. त्याच्यानंतर आहे ऐश्वर्य. ऐश्वर्य म्हणजे श्रीमंती आणि वैभव. ज्याच्याकडे भरपूर धनसंपत्ती आहे, पैसा आहे, गलगंड आणि तो समाधानी सुखी आहे असा मनुष्य खरा श्रीमंत असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे औक्षण. औक्षण म्हणजे ओवाळणे. हा शब्द आपल्या घरामध्ये नेहमी वा-, वापरला जातो. आपण ऐकतो घरामध्ये की, अ, कुठला विशेष सण असेल, एखाद्याचा बर्थडे असेल तर त्याला औक्षण कर असं आपली आई आजी सांगत असते. ठीक आहे. तर औक्षण म्हणजे काय? ओवाळणे. कष्ट म्हणजे श्रम, मेहनत, परिश्रम, भरपूर काम करणे, कष्ट करणे, घाम गाळणे म्हणजे काय करणे? श्रम करणे, मेहनत करणे, शरीराचा भरपूर भाग त्या कामामध्ये झिजवणे. त्याच्यानंतर करमणूक म्हणजे काय? मनोरंजन. मनाला स्मी मनाला हसवणारं, मनाला प्रसन्न करणारी गोष्ट म्हणजे मनोरंजन असते. त्याच्यानंतर आहे कट कारस्थान. एखाद्याबद्दल काहीतरी मागे षडयंत्र रचना म्हणजे कट करणं किंवा कारस्थान करणं. कठोर, निर्दय, निष्ठुर, कुठल्याही मनात माया किंवा प्रेम ठेवून न वागणारा व्यक्ती निर्दयी असतो. त्याच्या मनाला कधीही पाझर फुटत नाही किंवा चांगल्या गोष्टीचा विचार तो चांगल्या प्रकारे करू शकत नाही. कपाळ, ललाट, भाळ, मस्तक शरीराचा एक भाग. ठीक आहे. कपाळ म्हणजे काय? ललाट, भाळ, मस्तक म्हणजेच आपला हा डोक्याचा एक भाग आहे. त्याच्यानंतर आहे काठ. काठ म्हणजे काय? तीर, किनारा आणि तट. काठ म्हणजे काय? तीर, किनारा, तट. कुठल्याही वस्तूचा काठ, किनारा, तट हा असतोच. कोणतीही वस्तू अशी नाहीये की तिला काठ नाही किंवा किनारा नाही किंवा तट नाही. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, तर कसा वाटला आजचा आमचा हा व्हिडिओ हे तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला नक्कीच सांगा. आणि जे विद्यार्थी या परीक्षेचा अभ्यास करत आहेत अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाहीये. भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.